नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लोकाधिकार संघाचे छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पिंपरी चिंचवड महानगर जिल्हा प्रमुख जाहीर. लोकाधिकार संघाचे कार्य विस्ताराच्या दृष्टीने अहिल्यानगर येथे लोकाधिकार संघाची बैठक संपन्न झाली. लोकाधिकार संघाच्या कार्याचा विस्तार महाराष्ट्रातील सर्व विभागात होतो आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि पिंपरी चिंचवड महानगर या तीन जिल्हाध्यक्षांच्या नियुक्त्या लोकाधिकार संघाच्या अहिल्यानगर येथे झालेल्या बैठकीत लोकाधिकार प्रमुख माननीय श्री व्यंकटराव पनाळे यांनी जाहीर केले आहे. नाशिक जिल्हा प्रमुखपदी डॉक्टर श्री योगेश दुर्गेश सोनवणी, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रमुखपदी श्री बाळासाहेब चंद्रभान बागल तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका जिल्हा प्रमुखपदी श्री रवींद्र लहानू तळपाडे यांची नेमणूक करण्यात आली आहे. लोकाधिकार प्रमुख श्री व्यंकटराव पनाळे यांच्या हस्ते या तिन्ही जिल्हा प्रमुखांना नियुक्तीपत्र देण्यात आले असल्याचे लोकाधिकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस हनुमंतराव शेळके यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. नवनियुक्त तिन्ही जिल्हा प्रमुखांचे अभिनंदन लोकाधिकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस शंकरराव शेळके, हनुमंतराव शेळके, मराठवाडा विभाग प्रमुख सुरेंद्रभाई अकनगिरे, प्रदेश कोषाध्यक्ष डॉक्टर राम गजधने, प्रदेश कार्यकारिणी सदस्य दयानंद चव्हाण, शिवदास बुलबुले यांनी केले आहे. Lokadhikar News, Latur.